शेतकरी व समाजहितासाठी लढणारा भूमिपुत्र बाबुराव सेठ लोखंडकार. प्रत्येकाचं आयुष्य संघर्षाने भरलेलं असतं. प्रत्येकाच्या आयुष्याची सुद्धा एक कहाणी असते. काही लोक स्वतःसाठी जगतात तर काही व्यक्तिमत्व कुटुंबाला सांभाळून समाजासाठी काहीतरी आपलं देणं आहे या भावनेतून जगतात, इतरांसाठी संघर्ष करतात. विदर्भाची पंढरी आणि मातृतीर्थ बुलढाणा जिल्ह्यातील लोखंडा या गावचे रहिवासी असलेले बाबुराव सेठ लोखंडकार यांचे नाव आज अग्रस्थानी घेतले जातं. विविध अष्टपैलू असलेले बाबुराव सेठ लोखंडकार हे एक उत्कृष्ट भजन गायक, तबलावादक, आदर्श शेतकरी, जिल्ह्यात दांडगा जनसंपर्क, शेतकऱ्यांची त्यांना सतत असलेली कळवळ अशा अनेक गुणांचा एकत्र समुच्चय बाबुराव लोखंडकार यांच्या ठाई आढळतो. समाजातील प्रत्येक घटकांना न्याय देण्यासाठी गेली साठ वर्ष ते सक्रिय राजकारणात आहेत. लोक त्यांना निवृत्त होऊ देत नाहीत, हीच त्यांच्यावरील प्रेमाची खरी पावती समजावी लागेल. ते सत्याऐंशीव्या वर्षात लवकरच पदार्पण करतील. या वयातही तबला वादनातून ते तरुणांनाही भुरळ पाडतात. वयाच्या दहाव्या वर्षापासून वारकरी संप्रदायाची कास धरून भजन कीर्तनाची ओढ लागलेल्या बाबुराव सेठ लोखंडकार यांनी आपला छंद आजही कामाच्या व्यापात जपला आहे. परंपरागत शेती व्यवसाय स्वतः उत्कृष्टपणे सांभाळून त्यांनी आदर्श शेतकरी म्हणून जिल्ह्यात नावलौकिक कमावला आहे. ते एकोणीसशे पासष्ट साली लोखंडा गावाचे सरपंच होते. एकोणीसशे त्र्याहत्तर साली खामगाव पंचायत समितीचे उपसभापती पदाची धुरा त्यांनी सांभाळली. एकोणीसशे एक्क्याऐंशी साली संजय गांधी निराधार समिती अध्यक्षपद सुद्धा भूषविले आणि एकोणीसशे सत्त्याऐंशी साली खामगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुद्धा राहिले. एकोणीसशे शहाण्णव पासून दोन हजार बावीस पर्यंत खामगाव तालुका खरेदी विक्री संघाचे अध्यक्ष म्हणून कार्यरत होते. शेतकऱ्यांच्या संस्थेला विदर्भातील अग्रगण्य संस्था म्हणून त्यांनी नावारूपाला आणले. शासकीय व बाजार समितीच्या खरेदीच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या मालाला भाव मिळवून देण्यासाठी तसेच शेतकऱ्यांना अनेकविध सुविधा मिळवून देऊन ग्रामसेवा सहकारी संस्था व शेतकी खरेदी विक्री संघाच्या भागधारकांना सेवेची व सन्मानाची वागणूक देण्याचे कार्य त्यांच्या हातून अविरतपणे घडत आले आहे. यामुळे त्यांचा प्रचंड लोकसंग्रह देखील पाहायला मिळतो. राजकारणातील नावलौकिक दिग्गज विविध पक्षातील, राज्यातील व देशातील नेत्यांच्या सोबत बाबुराव सेठ लोखंडकार यांचे घनिष्ठ संबंध आहे. संत सद्गुरू श्री पांडुरंग महाराज भोजने हे बाबुराव लोखंडकार यांचे गुरु होते. लोखंडा येथे स्वतः सद्गुरू भोजने महाराज व त्यांच्या भगिनी लीलाबाई यांचे अनेक काळ वास्तव्य असायचे. श्रद्धेने प्रामाणिक गुरुसेवा करून बाबुराव लोखंडकार यांनी आपल्या परिवाराला संस्कारित बनवून संत सेवेचा व वारकरी संप्रदायाच्या संस्काराचा वारसा दिला. आजही त्यांचे चिरंजीव शिवाजी लोखंडकार, विठ्ठल लोखंडकार व निलेश लोखंडकार हे तीच धुरा समर्थपणे चालवित आहेत. त्यांचे सुपुत्र स्वर्गीय प्रकाश लोखंडकार हे सुद्धा वडील बाबुराव लोखंडकार यांच्या पावलावर पाऊल टाकून समाजकारणात अग्रेसर होते. भावी पिढीला आपल्या व्यक्तिमत्वातून प्रेरणा देण्याचे कार्य आजही अविरतपणे बाबुराव लोखंडकार करताना दिसतात. अशा शेतकऱ्यांसाठी सदैव लढणाऱ्या भूमिपुत्राचा खऱ्या अर्थाने सन्मान व्हावा यासाठी आज सहा जानेवारी पत्रकार दिनानिमित्त त्यांना प्रेस क्लब खामगावच्या तर्फे जिल्हा गौरव पुरस्कार देऊन आम्ही सर्व पत्रकारांच्या वतीने जिल्ह्यातील भूमिपुत्राच्या सन्मानासाठी झटणाऱ्या लढाऊ व्यक्तिमत्वाचा खऱ्या अर्थाने आज सन्मान करून बाबुराव शेठ लोखंडकार यांना सन्मानित करीत आहोत. ही सत्कार्याची जिल्हावासियांची शक्ती देखील त्यांच्या पाठीशी सदैव राहो, हीच प्रेस क्लब खामगावच्या वतीने आम्ही प्रार्थना करीत आहोत.